पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू, त्याचप्रमाणे तुमच्या जिल्ह्यातील पंचनामे झालेले आहे का, पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे का किंवा मंजूर झालेला आहे, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर सर्व जिल्हे चेक करणार आहे आपण. सर्वप्रथम आता यामध्ये जिल्हा आहे, पंचनामे झालेले आहे की नाही ते आहे, वाटप सुरू झालेलं आहे का आणि पीक विमा मंजूर झालेला आहे का. सर्वप्रथम पुणेमध्ये जे आहे पंचनामे देखील इथं झालेले आहे, वाटप देखील इथं सुरू झालेलं आहे आणि मंजूर देखील आहे. आता नागपूरमध्ये पंचनामे देखील झालेले नाही, वाटप देखील इथं सुरू झालेला नाही, त्यानंतर मंजूरसुद्धा इथं झालेला नाही. छत्रपती संभाजीनगर तर यामध्ये देखील पंचनामे झालेले नाही आहे, वाटप देखील इथं सुरू झालेला नाही आणि मंजूरसुद्धा झालेला नाही. त्यानंतर नाशिकमध्ये पंचनामे झालेले आहे, वाटप देखील इथं सुरू झालेले आहे आणि मंजूर देखील इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर इथं कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये देखील जे काही राहिलेले शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये पंचनामे देखील झालेले आहे, कोल्हापूरमध्ये वाटप सुरू झालेले आहे आणि मंजूर देखील झालेले आहे. तर आता इथं ठाणे, त्यानंतर जळगाव, त्यानंतर इथं जळगाव, रायगड, सातारा, वाशिम, लातूर, अमरावती. कोल्हापूरमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे, मंजूर देखील झालेले आहे आणि पंचनामे देखील झालेले आहे. ठाणेमध्ये तिन्ही गोष्टी झालेल्या नाही, पंचनामे झालेल्या नाही, वाटपसुद्धा झालेला नाही आणि मंजूर देखील झालेला नाही. जळगावमध्ये देखील आता आनंदाची बातमी आहे, मंजूरसुद्धा झालेला आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे आणि पंचनामे देखील इथं झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथं सोलापूरमध्ये देखील झालेलं आहे, सोलापूरमध्ये देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता शेतकऱ्यांचे कमेंट्स येतील की पीक विमा आमच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आता या पाच ते सहा दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की या जिल्ह्यांची लिस्ट तुम्हाला दाखवत आहे, तर या जिल्ह्यात जमा होणार आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये संपूर्ण झालेलं आहे. त्यानंतर इथं रायगड, रायगडमध्ये नाही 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 म्हणजे पंचनामेसुद्धा झालेले नाही, त्याचप्रमाणे भरपाई देखील इथं मिळालेली नाही आणि मंजूर देखील झालेला नाही. तर आता तुमच्या जिल्ह्यांची काय आहे कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्यात मंजूर झाला का, त्याचप्रमाणे मिळाले आहे का, त्यानंतर वाटप सुरू झालेलं आहे का. त्यानंतर इथे सातारा, सातारामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, मंजूर देखील झालेलं आहे आणि पंचनामे देखील झालेले आहे. वाशिममध्ये पंचनामा देखील झालेला नाही, वाटपसुद्धा सुरू झालेला नाही आणि मिळालासुद्धा नाही. त्यानंतर लातूर, लातूरमध्ये पंचनामे झालेले आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे आणि मंजूर देखील झालेलं आहे. तर आता तुमचं जे काही हो हो येत आहे तर या जिल्ह्यांमध्ये पाच ते सात दिवसाच्या आत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे पैसे तर जमा केले जाणार आहे. त्यानंतर अमरावती, अमरावतीमध्ये देखील इथं वाटप आता सुरू झालेलं आहे, ज त्याचप्रमाणे मंजूर देखील झालेला आहे आणि मिळाला सुद्धा आहे. त्यानंतर किती निधी तुमच्या जिल्ह्यांसाठी आलेला आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर बुलढाण्यामध्ये नाही नाही नाही, बुलढाण्यामध्ये मिळालेला नाही, मंजूरसुद्धा झालेला नाही, वाटपसुद्धा सुरू झालेला नाही आणि पंचनामे देखील झालेला नाही. चंद्रपूरमध्ये सर्वच झालेल्या आहे तिन्ही गोष्टी, वाटप देखील सुरू झालेलं आहे. गोंदियामध्ये पंचनामे झालेले नाही, वाटप देखील सुरू झालेला नाही आणि मंजूरसुद्धा झालेला नाही. धुळे, गडचिरोली, धुळेमध्ये संपूर्ण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप आता सुरू झालेलं आहे, मंजूरसुद्धा झालेलं आहे, पंचनामे देखील झालेले आहे. हिंगोलीमध्ये काहीच झालेलं नाही म्हणून इथं नाही नाही आहे. जालन्यामध्ये जे आहे पैसे देखील वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये टोटल क्लेम किती जमा झाला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर इथे नंदुरबार आणि परभणी, नंदुरबारमध्ये पंचनामे देखील झालेले नाही, वाटप देखील राहिलेलं आहे, त्याचप्रमाणे मंजूरसुद्धा झालेला नाही. त्यानंतर इथं परभणी, परभणीमध्ये वाटप देखील सुरू झालेलं आहे, पंचनामे देखील. त्यानंतर आता पंचनामेसुद्धा झालेले आहे, वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, मंजूरसुद्धा झालेला आहे. त्यानंतर पुणेमध्ये झालेलं आहे, वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, पंचनामे देखील झालेला आहे आणि मंजूर झालेला आहे. त्यानंतर रायगडमध्ये काहीच झालेलं नाही, त्यामुळे नाही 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 आहे. त्यानंतर सांगली, सांगलीमध्ये संपूर्ण झालेलं आहे, वाटप सुरू झालेलं आहे. सिंधुदुर्गमध्ये पंचनामे देखील झालेले नाही, वाटपसुद्धा नाही, मंजूरसुद्धा नाही. सांगली झाल्यानंतर सिंधुदुर्गमध्ये काहीच नाही. नागपूरमध्ये पंचनामे झालेले आहे, वाटप सुरू आणि मंजूर देखील झालेलं आहे. अकोल्यामध्ये सुद्धा तीच आहे, मंजूर झालेले आहे, वाटप सुरू झालेलं आहे आणि पंचनामे देखील झालेले आहे. भंडारा आणि बुलढाणा, भंडारा आणि बुलढाणामधून तुम्ही असाल, पंचनामे झालेले नाही, वाटपसुद्धा सुरू झालेला नाही, मंजूरसुद्धा झालेला नाही आणि पंचनामे देखील झालेला नाही. तर आता आपण जे काही खाली जिल्हे बघत आहे त्यामध्ये वर्धा, यवतमाळ, लातूर, नांदेड, अहमदनगर, धुळे, जळगाव, तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जे की आपण मी सांगत आहे तर यामध्ये वर्धा, यवतमाळ, लातूर, नांदेड, अहमदनगर, धुळे, जळगाव, तर या सात जिल्ह्यांमध्ये पंचनामे देखील झालेले आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे आणि मंजूर देखील झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर किती निधी वाटप आता इथं होणार आहे जिल्ह्यावाईज, तर पुणेमध्ये, तर यामध्ये जिल्हे आणि निधी चेक करून घेऊ. तर पुणेमध्ये वन पॉईंट वीस कोटी, त्यानंतर नागपूरमध्ये एकही रुपया मिळालेला नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील झिरो आहे. त्यानंतर नाशिकमध्ये आहे नव्वद लाख, कोल्हापूरसाठी आलेला आहे ऐंशी लाख, ठाणेसाठी आलेला आहे झिरो, म्हणजे ठाणेसाठी आलेलाच नाही. जळगावसाठी आलेला सत्तर लाख, सोलापूरसाठी आलेला पंच्याहत्तर लाख. त्यानंतर इथं रायगडसाठी आलेला झिरो, सातारामध्ये सुद्धा पासष्ट लाख आलेले आहे. वाशिममध्ये देखील झिरो, म्हणजे वाशिममध्ये काहीच आलेलं नाही. त्यानंतर लातूरमध्ये पंच्याऐंशी लाख, अमरावतीमध्ये नव्वद लाख, बुलढाण्यामध्ये झिरोच आहे. चंद्रपूरमध्ये पंचावन्न लाख, गोंदियामध्ये काहीच आलेलं नाही, त्यामुळे झिरो दाखवत आहे. त्यानंतर धुळे, धुळेमध्ये जे आहे साठ लाख, हिंगोलीमध्ये झिरो म्हणजे काहीच आलेलं नाही. जालन्यामध्ये पन्नास लाख, नंदुरबारमध्ये सुद्धा झिरो, परभणीमध्ये पंचेचाळीस लाख, पुणेमध्ये ऐंशी लाख, रायगडमध्ये देखील झिरो, सांगलीमध्ये सत्तर लाख, सिंधुदुर्गमध्ये झिरो, नागपूरमध्ये साठ लाख, अकोल्यामध्ये पंचावन्न लाख, भंडाऱ्यामध्ये झिरो, बुलढाण्यामध्ये सुद्धा झिरो, वर्धामध्ये पन्नास लाख, यवतमाळमध्ये पंचेचाळीस लाख, लातूरमध्ये चाळीस लाख, नांदेडमध्ये पस्तीस लाख, अहमदनगरमध्ये ऐंशी लाख, धुळेमध्ये तीस लाख आणि शेवटचा आहे जळगावमध्ये पंचवीस लाख. तर एवढा निधी शेतकऱ्यांसाठी आलेला आहे. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, तर या जिल्ह्यांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मिळालेले नसेल, टोटल क्लेम किती आहे, झिरो दाखवत आहे की काय दाखवत आहे, ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नाही तर अशांनी तक्रार करून देखील पीक विमा मिळवता येणार आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. भरपाई असेल, अतिवृष्टी असेल, त्याचप्रमाणे पीक विमा असेल, मिळालेला नसेल तर तक्रार करून कशा पद्धतीने मिळवता येणार आहे, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.